ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगा साखर कारखाना चौकात अपघाताची मालिका. चौकात वाहतूक पोलिसांसह सुरक्षा कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणी. पंचगंगा साखर कारखाना चौकामध्ये अपघाताची मालिका सुरू असून दररोज अनेक जण जखमी होताना दिसत आहेत. तरी सदर चौकामध्ये दिवसा वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी व रात्रीच्या वेळी सायंकाळी 7 वाजलेपासून सुरक्षा कर्मचाऱ्यांची नेमणूक करून वाहतुकीचे नियम करावे, अशी नागरिकांमधून मागणी होत आहे.
इचलकरंजी हातकणंगले रोडवरील पंचगंगा साखर कारखाना चौकामध्ये हातकणंगले, इचलकरंजी, कबनूर, यड्राव येथून येणाऱ्या वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. पंचगंगा साखर कारखान्याला ऊस पुरवठा करणारी वाहने वाहनतळावर मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर, ट्रक, बैलगाडी यांची गर्दी असते. इचलकरंजी हातकणंगले रस्ता या गाडी थांब्याच्या मधूनच जात आहे. दिवसभरामध्ये येणारी व जाणारी वाहनांची संख्या जास्त आहे. सायंकाळी 7 नंतर या रस्त्यावर वाहनधारकांची भरपूर वर्दळ असते. त्यातच गाडी अड्ड्यातून एका पाठोपाठ एक येणारे ट्रॅक्टर मुख्य रस्ता ओलांडून जात असतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना रिकाम्या वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. तर रिकामे झालेले ट्रॅक्टर परत जाण्यापूर्वी पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी येत असतात. अशावेळी रस्ता बंद होऊन दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच लागलेल्या दिसतात. त्यातूनच गडबडीने वाहन काढणारी दुचाकी स्वार अनेकदा जायबंदी झालेली आहेत. सदर चौकामध्ये कोणतीही प्रकाश व्यवस्था नसल्याने अंधाराचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे गाडी अड्ड्यातून अचानक येणाऱ्या ट्रॅक्टरमुळे वाहनधारकांची तारांबळ उडाल्यामुळे छोटे मोठे अपघात ही नित्याचीच बाब झालेली आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी या ठिकाणी 4 सुरक्षा रक्षकांची नेमणूक पंचगंगा प्रशासनाने करावी व वाहतुकीचे नियमन करावे. तसेच दिवसभर या ठिकाणी 2 वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक व्हावी अशी मागणी वाहनधारकातून जोर धरत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.